हा गुंडा कोण? ही गुंडागर्दी मोडून काढण्यासाठी आणि या राहुरीचा, या नगरचा एक सांस्कृतिक वारसा आहे. मला अभिमान वाटतो प्राजक्त दादा तनपुरेंचा. मी राज्याची युती अध्यक्ष म्हणून माननीय सुप्रियाताई असतील, पवार साहेब असतील, जयंत पाटील साहेब असतील यांच्या नेतृत्वात काम करते आणि ते राज्याचे मंत्री असताना आमच्या भागाचे संपर्क प्रमुख होते. अत्यंत सुसंस्कृत सज्जन आदरणीय उषा काकी तुम्ही इथं आहात. खरंच तुमचा मुलगा प्राजक्ताप्रमाणे आहे. जसं प्राजक्ताचं फूल असतं ना, प्राजक्ताचा सडा, तर खरंच सांगते, हा प्राजक्ताचा सडा आपल्या राहुरीकरांच्या प्रत्येकाच्या घरात जशी रांगोळी असते तसा हा प्राजक्ताचा सडा असला पाहिजे. म्हणजे तुम्हाला तुमचं जीवन सुखकर, आरोग्यदायी आणि सुवासिक होईल. अरे या गद्दारांना काय तोंड आहे महायुतीला? पन्नास खोके हे म्हणतोय. परवा आदरणीय साहेब अमरावतीमध्ये यशोमती ठाकूर मॅडमच्या सभेसाठी भारतीय काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेब आले होते. त्यांच्या समोर सुद्धा तेवसाच्या लोकांनी सांगितलं की पन्नास खोके गद्दारों की टोली और एकदम ओके. आणि या पन्नास खोकेचा एक गुंड इथं आमच्या प्राजक्त दादांसमोर उभारलेले आहेत. मगाशी गावडे तुम्हीच ना, मला काहीतरी तुम्ही दाखवला होता तो व्हिडिओ, धक्कादायक आहे ते. पत्रकारांना फार जबाबदारीने बोलते. हे जे उमेदवार आहेत समोरचे, त्यांची पुतणी त्यांची पुतणी कर्डिले मॅडम डॉक्टर आहेत, त्यांनी सांगितलं की आया बहिणींनो, लाडक्या बहिणीला फसवू नका. मी पुतणी असून सुद्धा या माणसाने माझ्यावरती आरोप केलेले आहे. माझे भाऊ, माझे वडील, माझी आई असेल यांच्या जीवाला धोका या माणसामुळे झालेला आहे. माझा अशा गुंड माणसाला मतदान करणार ज्याची पुतणी सुरक्षित नाही यांच्या नेतृत्वात, आणि म्हणे आया बहिणींसाठी लाडकी बहीण आणली. अरे मतांची झाली कडकी आणि म्हणून बहीण झाली लाडकी, हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. लोकसभेला लोकसभेला या राज्याची उत्कृष्ट नेता, मी म्हणत नाही, भारताचा डेटा, संसदेचा डेटा सांगतो, सुप्रिया सदानंद सुळेताई पाचशे पंचेचाळीस खासदारात नंबर वन कामगिरी नऊ वेळा. त्या बहिणीला पाडण्यासाठी कोण उत्सुक होतं? नगरकरांनो तुम्ही सांगा, जे आता धिंडोरा पेटवतायत ना ते लोक त्यांना पाडण्यासाठी उत्सुक होते. आता तिथे बारामतीकरांनी जब्बर हबाडा दिल्यामुळं वटणीवर आले आणि बहीण लाडकी झालेली आहे, सांगण्यासाठी आलेली आहे. उद्या मोदीजी येतील, त्यांचं प्रत्येक ठिकाणी एकच घराणं असतं, मेरा पुराना रिश्ता है, मेरा पुराना नाता है. आता कुठे कुठे नाते रिश्ते त्याची लंबी यादी काढावी लागेल. माढामध्ये जेव्हा आम्ही प्रचारासाठी गेलो होतो तेव्हा त्यांची सभा माळशिरसकड चालू होती. मी होते ऐकायला, रस्त्यात होते. काय म्हणे माझ्या धनगर बांधवांना, मी धनगर मुलगी आहे, मी या महाराष्ट्राची मुलगी आहे, सगळ्या जाती मला सारख्या आहेत, पण मला यांना विचारायचंय, फक्त येळकोट येळकोट जय मल्हार म्हणायचं? माझ्या बांधवांना भंडारा लावला की ऊर भरून येतो, बघा बघा मोदीजींनी भंडारा लावला. अरे भंडारा लावला पण चुना लावून गेला, त्याचं काय? दहा वर्ष उलटली आरक्षणाचं अ नाही, उलट नुसतं पानं पुसण्याचं काम या दळबद्री सरकारनं केलंय आणि त्याचा हिशोब आज तुम्हाला मला विचारावा लागेल. ही निवडणूक महाराष्ट्राच्या अस्मितेची आहे. आज पवार साहेबांना मुख्यमंत्री व्हायचंय का? नाही. या महाराष्ट्राची मराठी अस्मिता, जे गुजरातच्या पायदळी तुडवण्याचं षडयंत्र फडणवीसजी, मिंदेजी आणि अजितदादा करतायत, त्याला उत्तर म्हणून मराठी माणसाने धोतर खोचलेलं आहे, माझ्या महिला भगिनींनी पदर खोचलेला आहे आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी ठरवलंय या महाराष्ट्राचा सह्याद्री, महाराष्ट्राचा बुलंद आवाज पवार साहेबांच्या पाठीशी आपल्याला खंबीरपणे उभं राहायचं. अटक काय कर्नाटक आणि आंध्रामध्ये नाहीये, तिकडे पाकिस्तानच्या पलीकडे अफगाणिस्तान, तिथे नदी आहे अटक, किल्ला आहे, त्या किल्ल्यावर जाऊन मराठी शाहीची पताका आपण फडकवलेली आहे. शपथ आहे तुम्हाला त्या मल्हारराव होळकरांची, अहिल्यादेवी होळकरांच्या वारशाची. स्वाभिमानी माणसाला मतदान करा, लाचारी करणाऱ्याला करू नका, विचारांना मतदान द्या. आणि म्हणून आपल्या प्राजक्त दादाला, सुसंस्कृत माणसाला, त्या बेचाळीस गुंडगर्दी करणाऱ्या माणसाला नाही, आपल्या महाराष्ट्राचा स्वाभिमान अभिमान जागवणाऱ्या प्राजक्त दादा तनपुरेंच्या पाठीशी राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार, जय शिवराय, जय भीम. वांबोरीकडे येताना वातावरण फिरलंय आणि तुतारीनं घेरलंय हे लक्षात ठेवा. घराघरात तुतारी वाजणार आहे. आजच निकाल सांगते, तेवीस तारखेला गुलाल तुम्ही आजच ठेवून तयार ठेवा. प्राजक्त दादा हजारो नाही लाखाच्या मताने विधानसभेत जाणार आहे. कारण माय माऊलींनी पवार साहेबांचे हात बळकट करण्यासाठी, ते कोण शहा का कोण आहे, अमित शहा का काय काय संबंध असतील गृहमंत्री? अरे गुजरातनी एकदा जेलमध्ये ठेवलं होतं आणि त्यांना तडीपार म्हणतात, ते महाराष्ट्रात म्हणतात पवार साहेबांनी केलेली कामं सांगा. कोल्हापूरला म्हणले म्हणून जावाई, अरे कशाचा जावाई? जावाईनी जावायच्या घरी बघावं, लेकीच्या घरी येऊन नाटकं करू नये. आणि हा महाराष्ट्र आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा, या मातीत फक्त आणि फक्त मराठी माणसाचीच पताकी फडकवली जाणार, गुजरात्यांची चाकरी केली जाणार नाही. हा संदेश या महाराष्ट्राच्या निवडणुकीत द्या. धनगर बांधवांना माझं आव्हान आहे, तुम्हाला.